आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. प्रथम संविधान दिनानिमित्त सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. मी प्रभाग क्रमांक सतरा अ मधून अपक्ष उमेदवार दाखल करीत आहे आणि मला लोकांचा विश्वास, प्रभागातील अ, लोकांचा आत्मविश्वास माझा वाढवलेला आहे. आणि मा मी नगरसेवक कुठल्याही संघटनात किंवा राजकीय पद नसताना मी आपल्या प्रभागात, आपल्या शहरात वेळोवेळी अन्याय अत्याचार असू द्या किंवा काही निकृष्ट कामाबद्दल किंवा इतर सामाजिक ड्रेनेज चेंबर याबद्दल वेळोवेळी नगरपालिकेवर आंदोलने, मोर्चा किंवा आवाज उठवलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे आपल्या प्रभाग क्रमांक सतरा अ ब मधील सर्व मतदार ब- बंधू भगिनी मला अ, मतदान देऊन शुभ आशीर्वाद देतील.
आपला काय जाहीरनामा?
आ
जाहीरनामा काय असणार आहे?
जाहीरनामा हेच असणार आहे, जे काय प्रभागातील मूलभूत गरजा आहेत, लाईट, ड्रेनेज, रस्ते, अ, गटारी किंवा काय लाईटच्या समस्या असतील, इतर काय समस्या असतील, काय विद्यार्थ्यांच्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, हे प्रश्न मी सोडवण्याचा सातत्याचा प्रयत्न करील. एवढंच मी आपल्याला अ, मीडियाद्वारे आश्वासन प्रभागातील लोकांना देतो.
आपला प्रभाग क्रमांक किती आणि किती हजाराची लीड?
आपला प्रभाग क्रमांक सतरा आहे. टोटल मतदान पा पाच हजार चारशे आहे अ, आणि उमेदवार अपक्ष उमेदवार आहेत आणि मला विश्वास आहे की सर्व मतदार बंधू भगिनी माझ्या विश्वासावर, कामावर मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला विजयी करतील.